तर बघा काय शासन निर्णय हा नियमित शिक्षक पदावरील शिक्षकांचे अन्यत्र नियुक्ती झाल्यास शिक्षण सेवक योजना लागू न करण्याबाबत. राज्यातील वरील संदर्भ दिन क्रमांक 1 व 2 येथील शासन निर्णयान्वये राज्यातील सर्व जिल्हा परिषदा, महानगरपालिका, कटक मंडळ व खाजगी संस्थांचे 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतन व सैनिकी शाळा यामध्ये शिक्षण सेवक योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शिक्षण सेवकांची 3 वर्ष समाधानकारक सेवा झाल्यानंतर त्याला सहाय्यक शिक्षक पदावर नियमित नेमणूक देण्यात येते. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतन व सैनिक शाळा यामध्ये नियुक्त झालेल्या नियमित शिक्षक पदावर कार्यरत शिक्षकांना ते उच्च अर्ध धारण करत असतील किंवा अन्य कारणास्तव नव्याने प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतने व सैनिक शाळा यामध्ये शिक्षक पदावर नियुक्ती देताना शिक्षण सेवक पदावर नियुक्ती देण्यात येत असल्याने अशा शिक्षकांना त्या पदावर नियुक्ती स्वीकारणे अहितकारी ठरते. अशा नियमित कार्यरत शिक्षकांना नव्याने नियुक्ती देताना शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती न देता नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती देण्यात यावी अशी मागणी लोकप्रतिनिधी व शिक्षक संघटनांकडून सातत्याने करण्यात येत आहे. सदर मागणीच्या अनुषंगाने निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय झाला बघा. राज्यात प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतने व सैनिक शाळा यामध्ये विविध मार्गाने शिक्षण सेवक पदावर नियुक्ती होऊन 3 वर्ष नियमित शिक्षण सेवक पदावरील समाधानकारक सेवा पूर्ण करून नियमित शिक्षक पदावर नियुक्ती झालेल्या शिक्षकांना आणि शाळांमधील 100% शासनाकडून स्थानिक स्वराज्य संस्थाकडून वेतन अनुदान प्राप्त होत असलेल्या नियमित शिक्षकांना विविध मार्गाने नव्याने शिक्षक पदावर नियुक्ती देताना त्यांना शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती न देता नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. अशी नियुक्ती त्यांना खालील अटी व शर्ती लागू राहतील. संबंधित शिक्षकाचे विविध प्रक्रियेद्वारे निवडून 3 वर्षाचा शिक्षण सेवकाचा कालावधी पूर्ण करून त्याची नियमित शिक्षक पदावर नियुक्ती झालेली असेल अथवा जे शासनाकडून स्थानिक स्वराज्य संस्थाकडून 100% वेतन अनुदान प्राप्त नियमित शिक्षक असेल. संबंधित शिक्षकांची विविध मार्गाने नव्याने निवड होऊन राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतन व सैनिक शाळा यामध्ये सहाय्यक शिक्षक पद नियुक्ती झाल्यास त्यांची तत्पूर्वीची सेवा निवृत्तीवेतनासाठी ग्राह्य राहील. अशा नियमित शिक्षकांचे प्राथमिक शाळेमधून प्राथमिक शाळेमध्ये, माध्यमिक शाळेमधून माध्यमिक शाळांमध्ये, उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयातून उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये, अध्यापक विद्यालयातून अध्यापक विद्यालयात, सैनिक शाळेतून सैनिक शाळेमध्ये नव्याने नियुक्ती झाल्यास त्यांच्या वेतनात संरक्षण राहील. अशी नियुक्ती प्राथमिकमधून प्राथमिक किंवा माध्यमिकमधून माध्यमिक अशा प्रकारच्या समान पदावर झाली असेल तरच ते वेतनात संरक्षण असेल. मात्र प्राथमिकमधून माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक अथवा माध्यमिकमधून उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालय अशा वेगळ्या पदावर नियुक्ती झाल्यास वेतनात संरक्षण राहणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झालेला आहे. आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.